नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीची डिझाईन, जी बनवायला सोपी आहे, दिसायला सुंदर आहे अशी बाहीची डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओ.
हे बघा, आपण 7.5ची घेतली घडी आणि उंची घेतली आपण बाहीची 5 इंचाची. बघा, दोघं साईडनी 5 इंच आहे का बघून घ्यायचं. त्याच्यानंतर 2.5 इंचावर कॅप हाईट घ्यायची, तिथून मध्ये घ्यायचं आपल्याला 1.5 इंच आणि एक तिरपी रेष मारून आपल्याला द्यायचा आहे बाहीचा आकार. सिंपल अशी आपण बाहीची कटिंग करून घ्यायची, म्हणजे अस्तरची कटिंग आपण करणार आहे पहिले. हे बघा, याप्रमाणे दंडघेर घ्यायचा आहे, तुमचा काय असेल दंडघेर तो घ्यायचा, त्याच्यात 1.5 इंच मार्जिन मिळवायची, म्हणजे आपण 5 आणि 1.5 असं 6.5 इंचाचं आपण अंतर घेतलेलं आहे. नंतर ही तिरपी रेष मारून हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जो बाहीचा आकार दिला तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे कट करून. त्याच्यानंतर आपण जो मधला आकार दिलेला आहे तो पण आपण कट करून घ्यायचा आहे आणि आपली बाही इथे आपली कटिंग करून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण हा पीसचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती कटिंग केलेली बाही ठेवायची आणि जसं आपण इतर बाही जोडतो तसेच ही पण जोडून घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण शिलाई मारून घेतली, नंतरून त्याला दापटीप देऊन आणि मध्ये पलटी करून पूर्ण बाजूने आपल्याला घ्यायची शिलाई मारून. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, याप्रमाणे आपण मध्ये अस्तरमध्ये हे केल्यानंतर त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर सगळीकडनं आपल्याला ते घ्यायचे शिवून. बघा, याप्रमाणे आपण शिलाई मारणार आहे. अगदी सावकाश असं सांगितलंय बाहीला डिझाईन कशी करायची ते. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलंय, जी नवीन डिझाईनची बाही आहे ती आपल्याला कशी करायची ते, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन पहिले तुम्हाला मिळेल. बघा, आपली बाही पूर्णपणे तयार झालेली आहे, ती आता आपण बाजूला ठेवूया आणि आता घेतला आपण दुसरा कपडा. बघा, डबल फोल्ड आपण कपडा घेतलेला आहे. बंद बाजू आपल्याकडे करायची आणि ही पूर्ण जी लांबी आहे ती 14 इंच घ्यायची. 14 इंच घेतल्यानंतर एका साईडने आपल्याला घ्यायचे 4 इंच आणि एका साईडने आपल्याला 7 इंच घ्यायचं आहे, किंवा तुम्ही 7.5 घेतलं तरीही चालेल. तुम्हाला जर ती डिझाईन जास्त लांब हवी असली तर 7.5 घ्यायचं आहे. नंतर ही तिरपी रेष आपण मारून घ्यायची.
ही तिरपी रेष मारून घ्यायची बघा ह्याप्रमाणे, आणि जी रेष मारली आपण तीच घ्यायची आपल्याला कट करून. जी आपण 7 7.5 जी जास्तीची लांबी ठेवली होती तिला असं फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीमध्ये स्टेप बाय स्टेप आणि एकदम शांतपणे तुम्हाला सांगितलं आहे डिझाईन कशी करायची ते, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा आपली ती शिलाई मारून झाली आणि तुम्ही कोणतीही लेस तिथे वापरायची आहे, अगदी तुम्हाला जी आवडेल ती लेस तुम्ही तिथे लावू शकता. बघा आपण ही अशी ह्याप्रमाणे लेस लावणार आहे, जी आहे गोंड्या गोंड्या असे छोटे छोटे, ती लेस आपल्याला इथे लावायची आहे. बघा याप्रमाणे आपण लेस लावली आणि जे आता जे दोघं बाजूनी जे सुट्टे पदर आहे त्याला आपल्याला ह्या अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे. बघा याप्रमाणे पूर्ण याला आपल्याला चुन्या टाकायच्या आहे दोघं साईडनी. चुन्या बघून घ्यायच्या आपण किती टाकल्या त्या, म्हणजे त्या साईडनी सुद्धा आपल्याला तितक्याच चुन्या टाकायच्या आहे. बघा याप्रमाणे आपल्याला इकडनं सुद्धा तशाच चुन्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. बघा आपल्या इकडनं सुद्धा चुन्या टाकून झालेल्या आहे. आता आपल्याला याचा सेंटर काढायचा आहे. बघा याप्रमाणे आपण याचा सेंटर काढला आणि आता आपल्याला घ्यायची जी आपण बाही तयार केली ती बाही, तिचं सुद्धा आपल्याला सेंटर काढायचं आहे. नंतर ती ओपन करून दोघं साईडनी सेंटरपासून इकडनं 2 इंच आणि तिकडनं सुद्धा 2 इंच असं मोजून घ्यायचं आहे.
ते 2 इंच मोजल्यावर तिथून पुढे आपल्याला मोजायचे 3 इंच. 3 2.5 तुम्हाला जितकी लांब ती डिझाईन लावायची तितकं तुम्ही मोजायचं आहे. 3 पर्यंत मोजू शकता. नंतर हा सेंटर आणि तो सेंटर असा ठेवून बघा ह्याप्रमाणे तिथे एक पिन लावून घ्यायची. बघा इथे आपल्याला सेंटरला पिन लावून घ्यायची आहे. जो सेंटर आपण केलेला आहे तिथे अशी पिन लावायची आणि जी आपली लेस लावली तिथून कड पकडायची आणि तिथे 3 किंवा 2.5 इंचाचा आपण जो पॉईंट टाकलेला आहे तिथून पुढे आपल्याला हे जॉईंट करायला सुरू करायचे. नंतर 2 इंचापर्यंत जिथे आपण आणखी एक निशाण केलेलं होतं तिथपर्यंत ते जॉईंट करायचं आणि उरलेल्या कपड्याच्या आपल्याला पुन्हा इथे प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. बघा ह्याप्रमाणे आपण प्लेट टाकल्या. इकडनं सुद्धा आपल्याला ते आहे 3 इंचाचं निशाण, तिथून आपल्याला हे जोडायला सुरू करायचे आणि इकडनं सुद्धा जो उरलेला कपडा आहे त्या 2 इंचापर्यंत आपल्याला पुन्हा ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. आणि सध्या ही बाही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्ही नक्की शिवून बघा. आणि इतकं सावकाश सांगितल्यामुळे तुम्हालाही नक्कीच जमणार आहे ती डिझाईन. कोणत्याही साडीवर अगदी उठूनच दिसेल अशी डिझाईन आहे. वरती जो आपण कपडा वापरला तिथे तुम्ही अगदी नेटचा मॅचिंग कपडा वापरला तरी छानच दिसणार आहे, किंवा ऑर्गेन्झाचा जो कपडा मिळतो तो मॅचिंग कपडा आणून आणि त्याची ही डिझाईन जर बनवली तर बाही अगदी सुंदरच दिसणार आहे. तर बघा आपली ही डिझाईन अगदी कमी वेळामध्ये तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींना कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
डिझाईन अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले डिझाईन कशी करायची ती. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.